बस स्टॉपवर महामंडळ बसच्या प्रतीक्षेत थांबलेल्या एका वृद्ध नागरिकास भरधाव वेगातील ट्रकनं दिली धडक. हिमायतनगर तालुक्यातील सरसम बस स्टॉपवर महामंडळ बसच्या प्रतीक्षेत थांबलेल्या एका वृद्ध नागरिकास भरधाव वेगातील ट्रकनं जोरदार धडक दिली. या दुर्घटनेत एका ज्येष्ठ नागरिकाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना दिनांक सोळा रोजी मंगळवारी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान घडली आहे. सरसम बुद्रुक येथील नारायणराव शिंदे, वयवर्ष एकाहत्तर, हे हिमायतनगरला जाण्यासाठी सरसम बस स्टॉपवर छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं लावलेल्या झेंडा त्या ओट्यावर थांबले होते. तर वाळकेवाडीकडून सरसम बुद्रुक बस स्टॉप चौक इथं क्रेटा कंपनीची कार एम एच सव्वीस सी ई झिरो सात झिरो पाच ही रस्ता क्रॉस करत होती. तर भोकरकडून बाराचाकी वाहन ट्रक एम एच सव्वीस सी एच सतरा सेहेचाळीस हे भरधाव वेगात आले. क्रॉस करणाऱ्या कारला वाचवण्याच्या प्रयत्नात छत्रपती शिवाजी महाराज चौक ओट्यावर थांबलेल्या ज्येष्ठ नागरिक नारायण शिंदे यांना ट्रकनं जोराची धडक दिली. या दुर्दैवी घटनेत ओटा व छत्रपती शिवाजी महाराज यांचा भगवा झेंडा व नारायण शिंदे हे अक्षरशः दहा फूट उंच उडून ते खाली भगवा झेंडा व नारायण शिंदे हे अक्षरशः दहा फूट उंच उडून खाली कोसळले. या दुर्दैवी घटनेत एकाहत्तर वर्षीय नारायणराव शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांचे प्रेत उत्तरीय तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र सरसम इथं पाठवण्यात आलंय. घटनास्थळी हिमायतनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमोल भगत यांनी भेट देऊन पंचनामा केला. कारचं थोडंफार नुकसान झालेलं असून कारमधील सर्वजण सुखरूप आहे. वृत्त लिहीपर्यंत हिमायतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. ABS MEDIA TIME'Sसाठी मुख्य संपादक राजू गायकवाड, हिमायतनगर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.